नमस्कार सगळ्यांना, मी SAMITA LAWANKKAR आज पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करते आहे. आजचा आपला टॉपिक आहे की इन्व्हिटेशन कसे करायचे. MLM बिझनेसमध्ये जॉईन केल्यानंतर आपल्याला इन्व्हिटेशन करावं लागतं, कारण इन्व्हिटेशन हा बिझनेस जॉईन केल्यानंतरची दुसरी पायरी आहे बिझनेसची. तर त्याच्यामुळे इन्व्हिटेशन हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आता इन्व्हिटेशन कसं करायचं बघा, ज्यावेळेस आपण इन्व्हिटेशन कसं करायचं यावेळेस जर थोडं आपण रिसर्च केलं तर आपल्याला फेसबुकवर, यूट्यूबवर भरपूर मिळतील इन्व्हिटेशन रिलेटेड. परंतु काय होणार आहे की हे सगळे व्हिडिओ बघून आपण जर invite करायला गेला तर त्या टेक्निक आज तरी काम करणार नाही. आज तरी आपण invite करू शकत नाही त्या टेक्निक घेऊन, कारण हे आहे डिजिटल युग आणि या युगामध्ये नेटवर्क मार्केटिंग जर म्हटलं तर जवळजवळ 90% लोकांना माहिती आहे. डेप्थमध्ये नाही तर वरवर तरी ॲटलिस्ट त्यांना माहिती आहे. त्यामुळे आज जर आपण समजा कॉल करत असेल, कॉलिंग करत असेल, मीटिंगसाठी, ट्रेनिंगसाठी invite करत असेल आणि फोन लावल्यानंतर जर आपण हालचाल आपण ऑब्विसली विचारतोच कसे आहेत, का आहात, तब्येत वगैरे कसे आहे, आपण या सहज चर्चा करतोच. आणि या चर्चा झाल्यानंतर ज्यावेळेस आपण मेन मुद्द्यावर येतो की तेव्हा सर्वात जबरदस्त असं बिझनेस ऑपॉर्च्युनिटी माझ्याकडे आहे, बस हे एक जरी वाक्य काढलं रे काढलं तोंडातून तर ते नक्कीच तुम्हाला म्हणेल, अरे यार नेटवर्क मार्केटिंगबद्दल हा सांगत आहे. तर म्हणजे त्यांना लवकर क्लिक होऊन जाईल का नेटवर्क मार्केटिंगबद्दल बोलत आहे. तर त्याच्यामुळे ते म्हणेल की नको रे बाबा, नेटवर्क मार्केटिंग नको, मला वेळच नाही आहे. मग अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस काय करायचं तर number 1, go with your whatever experience you have got in the business. Number 1, go with your whatever experience you have got in the business. या बिझनेसमध्ये तुम्हाला भेटलेला जो काही अनुभव आहे चांगला, तो अनुभव तुम्ही शेअर करा. येस, फोनवरच शेअर करायला पाहिजे, एकदम शॉर्टमध्ये, शॉर्ट अँड स्वीटमध्ये. एक्झाम्पल, एखादा प्रोडक्ट जर आपण वापर करत असेल आणि त्या प्रोडक्टचे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट्स आले असेल, चांगले रिझल्ट्स आले असेल, त्याचे आपल्याला रिस्पॉन्स जर चांगला मिळत असेल तर त्या प्रोडक्टबद्दल शॉर्टमध्ये सांगा. आणि प्रोडक्टबद्दल सांगता सांगता हेच सांगा की I think तिथे पेआउट पण चांगला आहे, मी भरपूर साऱ्या लोकांना बघून राहिलो का अर्निंग चांगलं करत आहे, तर चल तू पण येते का, आपण जाऊन बघून येऊ. That is the one short and sweet message. Number 2, always speak truth. सगळं खरं खरं सांगायचं बिझनेसबद्दल. कंपनीचं नाव विचारत असेल सांगून द्यायचं, नो प्रॉब्लेम, नो डाऊट, काहीच प्रॉब्लेम नाही, सांगून द्यायचं. कारण काय होत आहे, तुम्ही जरी नाही सांगाल तरी तो कुठून ना कुठून त्यांची माहिती काढेल. आणि जर आपण खरं खरं सांगून जर invite करत असेल मीटिंगमध्ये तर आधीच एक फिल्टर लागून जाते. म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये आधीच एक चांगले वेल लोक आपल्या बिझनेसमध्ये जॉईन होतात, आपल्या टीममध्ये येतात, समोर जाऊन आपण त्यांच्यावर खूप मोठे एफर्ट्स घेणार आणि नंतर ते आपली टीम सोडून देणार. ते समोर जाऊन हे होण्यापेक्षा आधी जर आपल्यासोबत एक चांगल्या पद्धतीचे लोक येत असेल तर एकदम बढिया. त्यामुळे always speak truth. Number 3, always speak with confident. पूर्ण आत्मविश्वासाने बोला. लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्ही फोनवर बोलत आहात, फोनवर ज्यावेळेस आपण बोलत आहे किंवा invite करत आहे, ते invite करताना हेच लक्षात घ्यायचं की आपल्या बिझनेसची गाडी पुढे ढकलण्यासाठी आज ज्या मीटिंगसाठी आपण invite करत आहोत किंवा जे ट्रेनिंगसाठी invite करत आहोत किंवा कोणत्या एका सेमिनारसाठी invite करतो, म्हणजे व्हॉटएव्हर ते ट्रेनिंग असो, मीटिंग असो किंवा सेमिनार असो, काहीही असो, त्याच्यासाठी जर आपण invite करत आहात तर ते ट्रेनिंग किंवा ते मीटिंग किंवा तो सेमिनार हे एक इंजनचं काम करणार. आपल्या बिझनेसची गाडी पुढे ढकलण्यासाठी ट्रेनिंग, मीटिंग किंवा सेमिनार हे एक इंजिनचं काम करणार. फक्त एवढंच वाक्य माइंडमध्ये ठेवून आपल्याला इन्व्हिटेशन करायचं आहे. And always speak with confident. पूर्णपणे आत्मविश्वासाने स्पष्ट शब्दात, कडक शब्दात आपल्याला बोलायचं आहे. आपल्या बिझनेसबद्दल खरी माहिती आपल्याला द्यायची आहे, एकदम शॉर्ट अँड स्वीटमध्ये. बिझनेस फोनवर पूर्णच्या पूर्ण आपल्याला बिझनेस प्लॅन एक्सप्लेन करायचं नाही किंवा आपल्याला प्रॉडक्ट डिस्क्राईब करायचे नाही आहे. एकदम शॉर्टमध्ये जर आपण सांगत असेल आपल्याला आलेला अनुभव आणि चल तू पण चल, नेमकं काय तर आपण बघून घेऊ, तर हे एक प्रॉपर इन्व्हिटेशन होतील.